पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करूया दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, घोड्या उभारा पाच ही रंगा, जू बाळा जू रे जू. घोड्या उभारा पाच ही रंगा, जू बाळा जू रे जू. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, विनाकारण होईल जागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जू बाळा जू रे जू. दान चुड्याचे रामाला मागा, जू बाळा जू रे जू. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामरूपाची लागे ना सीमा, ऐसे बोलली महादेव भीमा, जू बाळा जू रे जू. ऐसे बोलली महादेव भीमा, जू बाळा जू रे जू. चौथ्या दिवशी बोलली तारा, आणा सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जू बाळा जू रे जू. बाण धनुष्य रामाला करा, जू बाळा जू रे जू. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाने पळवून नेली. गेले मारुती लंका जाळली, जू बाळा जू रे जू. गेले मारुती लंका जाळली, जू बाळा जू रे जू. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणायला गेला मारुती, जिवंत केला उर्मिला पती, जू बाळा जू रे जू. जिवंत केला उर्मिला पती, जू बाळा जू रे जू. सातव्या दिवशी सातवा कल्लोळ, राम जन्मला रूप मंजुळ. राम जन्मला रावणाचा काळ, जू बाळा जू रे जू. राम जन्मला रावणाचा काळ, जू बाळा जू रे जू. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला, कौशल्य मातेने झोका हो दिला, जू बाळा जू रे जू. कौशल्य मातेने झोका हो दिला, जू बाळा जू रे जू. नवव्या दिवशी नवल बाळाचे, कळी खुलली जशी कमळाची, प्रस्तुत झाली त्यांच्या वेळेसी, जू बाळा जू रे जू. प्रस्तुत झाली त्यांच्या वेळेसी, जू बाळा जू रे जू. 10व्या दिवशी बोलला गज, संगे घेऊन वानर फौज, जाऊनी बिभीषण केला लंकेचा राजा जुबाळा जुरे जू. बिभीषण केला लंकेचा राजा जुबाळा जुरे जू. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्म विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे बाळाच्या रामाच्या संगे जुबाळा जुरे जू. पाची हत्यारे बाळाच्या संगे जुबाळा जुरे जू. पाची हत्यारे बाळाच्या संग जुबाळा जुरे जू.